नमस्कार मित्रांनो, डोळे सुजल्यावर घरगुती उपाय काय करावे या संदर्भातील पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अनेक व्यक्तींचे डोळे सुजत असतात, अशा वेळी काय करावं हे समजत नाही आहे. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतींचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला मिळत जातील. पहिला उपाय आहे तुळशीच्या पानाचा काढा करून त्यात थोडीशी तुरटी कुटून टाकावी. हा काढा कोमट करून कापसाने पापण्यावर लावावा, सूज कमी होईल. त्यानंतर दुसरा उपाय आहे गरमी व धूळ धुरामुळे डोळ्यावर आलेली सूज दूर करण्यासाठी दुधात अर्धा भाग पाणी टाकून डोळ्यावर मारावेत. त्यानंतर तिसरा उपाय आहे हिरड्याचे चूर्ण वस्त्रगाळ करावे, हे मधात मिसळून डोळ्यावर लेप द्यावा. या लेपामुळे डोळे ओढले जातील आणि चिकट होतील, परंतु हा उपाय लाभदायी आहे. त्यानंतर चौथा उपाय आहे रात्री लेप लावून झोपावे आणि सकाळी धुवून टाकावा. एका दिवसात डोळ्याची सूज उतरेल. अशा पद्धतीने हे चार उपाय करून तुमच्या डोळ्यावरील सूज तुम्ही घरी बसल्या कमी करू शकता. मित्रांनो, अतिशय सोपे हे उपाय आहेत, नक्की करा. विदाऊट साईड इफेक्ट आहेत, घरगुती उपाय आहेत. अशाच विविध महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.